नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आपण आज एक महत्त्वाचा व्हिडिओ जो की आपल्या शेतीबद्दल म्हणजे या तूर पिकाचा जो भाव आहे सध्याचा, त्या पिकाबद्दल आजच्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कोणता बदल झालेला आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आत्ताच लगेच आपल्या या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजेच असेच नवीन अपडेट शेतीबद्दल योजनेबद्दल आपल्यापर्यंत पोहोचण्यास मला कोणतीही हरकत राहणार नाही आणि लवकरात नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहील. तर कोणताही आता वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओ लगेच सुरुवात करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील तूर पिकांचे बाजारभाव. राज्यात तूरची आवक हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवर तुरीचे दरसुद्धा काही प्रमाणात स्थिरावलेले दिसून आपल्याला या ठिकाणी येत आहे. तेच आपण आता पूर्ण ठिकाणचे दर आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. तर शेतकरी मित्रांनो, जामखेड या ठिकाणी काळी तूर ज्या ठिकाणी त्याला या ठिकाणी क्विंटलचा भाव कमीत कमी 7,000 रुपये आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि जास्तीत जास्तीचा 7,500 रुपये या ठिकाणी जामखेडमध्ये बघायला मिळालेला आहे. गेवराईमध्ये काळ्या तुरीला 7,500 ते 7,600 असा भाव. अकोल्यामध्ये लाल तुरीला 9,550 ते 10,000पर्यंत भाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे. धुळ्यामध्ये लाल तुरीला 7,500 रुपये भाव एवढा आपल्याला मिळालेला बघत आहे. आणि अक्कलकोटमध्ये लाल तुरीला 8,000 ते 9,500पर्यंत भाव पाहायला मिळालेला आहे. तुळजापूरमध्ये लाल तुरीला 8,000 ते 9,000 सरासरी 8,500 रुपये त्या ठिकाणी भाव पाहायला मिळालेला आहे. तर जालन्यामध्ये पांढऱ्या तुरीला सरासरी 9,400 रुपये भाव या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पण पांढऱ्या तुरीला सरासरी 8,500 रुपये भाव पाहायला मिळालेला आहे. आणि शेवगावमध्ये पांढरी तुरीला 8,500 सरासरी भाव पाहायला मिळालेला आहे. गेवराईमध्ये पण 8,500 ते 9,000 रुपयापर्यंत भाव या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. एवढंच नाही तर आपल्या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये सुद्धा पांढऱ्या तुरीला जवळपास 9,500पर्यंत जास्तीचा भाव मिळालेला असून सरासरी 9,300 रुपयापर्यंत भाव त्या ठिकाणी निघालेला आहे. तर बार्शी या ठिकाणी आपल्याला 7,500 ते 9,500 आणि सर्वसाधारण 7,800 रुपये भाव त्या ठिकाणी आपल्याला बार्शीमध्ये पाहायला मिळालेला आहे. राहुरी आणि वांबोरीमध्ये जवळपास 8,700 हा जास्तीत जास्त दर होता आणि सरासरीचा दर 8,500 100 रुपये एवढा आहे. पैठणला 8,500 रुपये एवढा सरासरी भाव राहिलेला आहे. भोकरमध्ये 6,000 रुपये सर्वात कमी या ठिकाणी दर भोकरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि मानोरामध्ये 8,500 रुपये ते 7,500 रुपये, सरासरी 8,000 रुपयापर्यंतचा दर त्या ठिकाणी मानोरीत राहिलेला आहे. सोलापूरमध्ये लाल तुरीला सरासरी 9,250 रुपये त्या ठिकाणी दर राहिलेला आहे. लातूर या ठिकाणी सरासरी दर 9,206 रुपये या ठिकाणी लातूरमध्ये राहिलेला आहे. अकोल्यामध्ये लाल तुरीला सरासरी दर या ठिकाणी भरपूर 9,501 रुपये एवढा अकोल्यामध्ये राहिलेला आहे. अमरावतीमध्ये लाल तुरीला 9,000 रुपये सरासरी दर आहे. तर चाळीसगावमध्ये 8,500 रुपये हा एवढा लाल तुरीला दर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आता तुरीचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे महत्त्वाचे काही दर. त्या ठिकाणी आपल्याला सरासरी हा भाव काढायचा ठरला तर सरासरी भाव हा तुरीला सध्या 8,500 रुपये इतका सरासरी दर राहिलेला आहे. सर्वकडे आपण सर्व सरासरी काढली तर 8,500 रुपये हा तुरीचा दर सध्या चालू आहे.